क्रिडांगण कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं या कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत आणि प्रेरणाचा सप्रेम नमस्कार. श्रोते हो, लहान मुलांना जशी आपण आकार देऊ तशी ती घडत असतात. म्हणूनच लहान असतानाच त्यांच्यावरती योग्य संस्कार करणं गरजेचं असतं असं आपण नेहमी ऐकतो, बोलतो, वाचतो आणि स्वतः देखील तशीच कृती करत असतो. या लहान मुलांच्यामध्ये नेमके कोणते गुण आहेत, अगदी ते बरोबर हेरले ना, त्यांना त्या पद्धतीनं जर आपण प्रशिक्षण देत गेलो तर ती मुलं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये स्वतःची चमकदार कामगिरी करू शकतात. अशक्यप्राय वाटणारी गोष्ट सहज शक्य करून दाखवतात. त्यासाठी अगदी योग्य गोष्ट ओळखणारा प्रशिक्षक हवा आणि हेच गणित आपल्या कदम सरांना बरोबर जमलं. त्यांनी जास्तीत जास्त लहान मुलांसाठी कॅम्प अरेंज करणं, त्यांच्यासाठी वेगवेगळं प्रशिक्षण वेगवेगळ्या ठिकाणी ठेवणं, याच मुलांना खेळासाठी प्रोत्साहन देणं, या सगळ्या गोष्टी सुरू केल्या आणि त्यांना वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडून दाखले मिळत गेले. ही छोटी छोटी मुलं खेळामधून आनंद मिळवण्यासाठी का असेना एकत्र येतात आणि नेहमी त्याच्यामध्ये सातत्य ठेवतात. या लहान वयामध्येच त्यांना व्यायामाचं महत्त्व जर पटवून दिलं तर ते देखील त्यांना लगेच पटतं आणि नेहमीच त्यामुळं ती टवटवीत राहतात. वेगवेगळ्या संधी मग त्यांच्यासाठी निर्माण होतात आणि असे विद्यार्थी हळूहळू यश खेचून आणू लागतात. जसजसे हे विद्यार्थी मोठे होत जातील तसतसं त्यांच्यामध्ये विश्वासार्हता, प्रामाणिकपणा, स्वतःच्या मतांवरती ठाम राहण्याची जिद्द, चिकाटी हे सगळे गुण वाढीस लागतात आणि त्यांच्यामध्ये एक खात्री निर्माण होते की आपणही काहीतरी करू शकतो. हा आत्मविश्वास एकदा का त्यांना मिळाला की मग ते कधीच मागे वळून पाहत नाहीत. वातावरणाशी समरस व्हायला सुद्धा ते शिकतात. या आणि अशा असंख्य गोष्टी आपण ऐकल्या अॅथलेटिक्स प्रशिक्षक राजेंद्र कदम सरांकडून. गेल्या 4 भागांपासून आपण त्यांच्याकडून या वेगवेगळ्या गोष्टींवरची चर्चा ऐकतोय. आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा अशीच काहीशी वेगळी चर्चा आपण ऐकणार आहे. तेव्हा फार वेळ न दवडता लगेचच ऐकूया अॅथलेटिक्स प्रशिक्षक राजेंद्र कदम सर यांच्या प्रेरणा साठ्ये यांनी घेतलेल्या मुलाखतीचा 5वा भाग. कदम सर, मला असं एक विचारायचं आहे की तुम्ही ॲथलेटिक्समध्ये बऱ्याच प्रकारचे खेळ घेता विद्यार्थ्यांचे, म्हणजे 400 मीटर हर्डल्स असेल किंवा रग्बी असेल, रस्सीखेच असेल, पण याच्यामध्ये जे विद्यार्थी आत्तापर्यंत तुमच्या हाताखालून घडलेले आहेत किंवा राष्ट्रीय स्तरापर्यंत खेळलेले आहेत ते जास्तीत जास्त कुठल्या प्रकारामध्ये पुढे गेलेले आहेत?
आता ॲथलेटिक्समध्ये जॅवलिनमध्ये गेलेले आहेत, हर्डलमध्ये गेलेले आहेत, स्प्रिंटमध्ये आहेत, काही स्क्वॉशमधनं गेलेले आहेत, काही रस्सीखेचमधनं लागलेले आहेत, रग्बीमधून काही मुलं लागलेली आहेत, सगळ्याच गेममधून आहेत.
हं. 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 अच्छा. हं, हं, हं.
आता खो खो माझा क्लब नाही आहे, माझ्याकडे मुलं कलेक्ट होती ती, पण माझ्या स्वभावापुढे मला ती ओरडण्याची सवय, तेव्हा मुलं माझ्याकडे यायची, कोचेस माझ्याकडे हक्काने पाठवायचे.
नाही. हां. हां. हां.
खो खोची मुलं मुली लागलेली आहेत, सगळे आहेत, सगळ्या गेममध्ये आहेत.
हं, हं, हं. अच्छा.
पण माझ्या जर विचार केला हँडबॉलमधनं आणि ॲथलेटिक्समधनं माझी मॅक्झिमम मुलं ही जॉबला आहेत, पुढे गेलेली आहेत.
हं. जास्त पुढे गेले. अच्छा. आता तुम्ही स्क्वॉश असेल किंवा रग्बी असेल, बेसबॉल असेल किंवा सॉफ्ट टेनिस असेल, रस्सीखेच असेल, हे सगळ्या प्रकारचं तुम्ही आत्ता कोचिंग करता विद्यार्थ्यांना. सगळ्या सगळ्या या खेळांमध्ये जास्तीत जास्त सोपा खेळ असा कोणता आहे?
आता सोपा कुठलाच नाही आहे मॅडम.
त्याला सगळ्याला
साधा आता तुम्हाला सांगू, लंगडी बी सोपी नाही आहे, फुगडी तर अजिबात नाही.
<chuckles> हो, अजिबातच नाहीये.
कुठलाही गेम सोपा नाही आहे.
हां.
हां, पण सातत्य ठेवलं, त्याच्यातले बारकावे समजून घेतले, कोचेसनं आपल्या सांगितलं.
हं. समजून घेतले.
आता माझे असिस्टंट कोचेस बरेच आहेत, ते काम बघतात, मी फक्त कंट्रोलिंगचं काम करतो.
हं. हं. हं, हं.
पण त्यातलं गणित काय असेल ते सांगतो. गणित म्हणजे इथं कुठं फिटनेसवर, की तुमच्या टीमचं फिटनेस करा, you are done it.
हं. बरोबर. हं.
मग तो कोच बारकावे त्यातले शिकले पाहिजे. आता क्रिकेट महागडा गेम आहे.
हं.
क्रिकेटचा मुलगा बॅटने हिट करतो, तो जर बेसबॉल सॉफ्टबॉल आला तर हिट करतो.
हं. हं.
त्यांची फक्त लेफ्ट ग्लोव्जमध्ये फिल्डिंग करायची असते, तो कॅच पकडतोय ग्लोव्जमध्ये कॅच. असे पॅरलल जे गेम आहेत.
हां.
आता लॉन टेनिस महाग गेम आहे, त्याला स्क्वॉशला टाकलं तो स्क्वॉश आरामात खेळतो.
हं. हं.
स्क्वॉश आणि लॉन टेनिसचा एक नवीन खेळायला सॉफ्ट टेनिस, तोही खेळू शकतो आपण.
हं. खेळू शकतो.
पेंटॅथलॉन एक गेम आहे, रनिंग, सायकलिंग, स्विमिंग आहे.
हो.
तो मॉडर्न पेंटॅथलॉन आला, तोही टफ आहे.
हं. हं.
त्याच्यात आता नॅशनल गेमला आपल्या मुलांना सांगलीच्या मेडल आहे. ते कॅल्क्युलेशन जे आहे ना ते जमलं पाहिजे.
हं, हं, हं.
मग आम्ही हे मुलांना सांगतो.
हं.
मग असे विविध खेळातून जेणेकरून तो मुलगा खेळला पाहिजे आणि कुठेतरी त्याला रुटीनवर आलं पाहिजे.
हं. खेळला पाहिजे. हां.
आता बरेचसे जण म्हणतात कुठे नोकऱ्या, मग नोकऱ्या भरपूर आहे, तो त्या लेवलपर्यंत तो जात नाही, त्याला शासन काय करणार आहे किंवा मी तरी काय करणार.
खूप. पोचला पाहिजे. हां.
आता वजन उंचीमध्ये जर तो मुलगा बसतच नसेल, शासन काय, आता ऑनलाईन बरेचसे आले, 5-1% इकडे तिकडे जाऊ दे, तो भाग नको, पण 95% तुम्ही ती लेवल गाठायलाच पाहिजे.
बरोबर. हं. हो. होऊ शकतं. हो. गाठायलाच पाहिजे. बरोबर आहे ना.
मग नोकऱ्याच नोकऱ्या आहेत, पण ती लेवल तो जातच नाही.
हो.
ती मुलगा मुलगी पटकन मग ट्रॅक बदलतात, मग खडे फोडायला लागतात.
हं, हं. ट्रॅक बदलतात. अगदी बरोबर. हां.
मग मी कितीतरी मुला मुलींना सांगतो की तुम्ही खेळ बदनाम करू नका, कोणालाही बदनाम करू नका.
<chuckles> हां. हं.
तू कंटिन्यू राहिला का, तू ती लेवल जायची असेल तर तिथपर्यंत तुला जायचं होतं, मग तू ते बारकावे समजतले का नाही समजले.
बरोबर. हं. बरोबर आहे की अगदी. हं. नाही, मी समजलं. तुम्ही म्हणता की आता सगळे विद्यार्थी जे असतात ते सातत्य ठेवलं पाहिजे. भरपूर खेळ आलेले आहेत, नोकऱ्या भरपूर आलेल्या आहेत. पण ग्रामीण भागामध्ये अजूनही काही ठिकाणी मुलांना हे खेळ माहितीच नाही आहेत.
बिलकुल.
त्यांच्यासाठी जर काही सांगायचं असेल तर तुम्ही या माध्यमातून काय सांगू शकाल?
आता खरं बघायला गेलं, खरं क्रीम आहे ना मॅडम, एक तर खेड्यात आहे आणि दुसरा क्रीम आहे ना शहरातला, तो इंग्लिश मिडियमला अडकला.
हं. हां. बरोबर आहे.
आता राहिला मिडल, तो आम्ही सांभाळतोय.
मेडल हो. <chuckles> हो.
<laughs> तर धड इकडे नाही धड तिकडे. पण ग्रामीण भागामध्ये काय झालं की तिथं मुलांना फॅसिलिटीज मिळत नाही आहे, तिथल्या कोचेसला फॅसिलिटी मिळत नाही आहे.
हं.
आणि मग काही जण गैरअर्थ लावतील.
हं.
मी शिक्षणाच्या विरोधात नाही किंवा कुठल्या सिस्टीमच्या विरोधात नाही.
बरोबर.
विरोधात कुठल्या आहे, तू हे करू नको ते कर, ते ह्याच्या विरोधात आहे.
हां. हां, हां.
तू तेच कर, ते नका सांगू, तू हे पण बघ ते पण बघ, तुला हे करायचं.
हं. बरोबर. हं.
तुम्ही त्याला प्लॅटफॉर्म निर्माण केला ना, तो मुलगा किंवा मुलगी हे अचिव्हमेंट करणारच. हा एक भाग. आता अजूनही ती प्रथाच आपल्याकडे आहे की अरे आहे की रे शेतात जा, पण शेतात राबणारा मुलगा इतका कणखर आणि चांगला असतो ना, पण का ती मुलं येत नाहीत?
हां. कणखर असतो. हो.
कारण माझं जास्त करून काही एवढा संपर्क आला नाही तिकडे.
हं. हं, हं.
आता माझं गाव पडतं आमचं 32 शिराळा, हा डोंगरी भाग.
हं. बरोबर.
आता डोंगरी भागातनं बरीचशी मुलं मुली येतात, ती येतात, खेळतात, जातात, पण ठराविक लेवलला ती ब्लॉक होतात.
हं.
मग त्याला विविध कारणं आहेत काही, त्यातली मलाही आयडिया नाही.
हं.
पण फॅसिलिटीज तालुका क्रीडा संकुल पण उभं करण्याची सिस्टीम शासन दरबारी आहे.
हं.
मग तिथल्या लोकप्रतिनिधींनी, तिथल्या जाणकार लोकांनी एकत्र येऊन आपल्या तालुक्यातल्या मुलाचं मुलीचं कसं होईल भव्य, त्याला कशा फॅसिलिटी त्यांनी झगडलं पाहिजे.
हं. हां, हां. झगडलं पाहिजे.
हे बघा, जोपर्यंत शासनाच्या दारी तुम्ही जात नाही तो शासन तुमच्या दारात येणार नाही.
येणार नाही.
आता लोक म्हणजे हे उलट कसे बोलतात सर, तुम्ही सांगितलं पाहिजे ना, अहो सर तसं होतं जरा आमच्या बघा.
हं. हं. हां, हां.
जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही तोपर्यंत तिथं तुम्ही त्या प्रतिनिधीला न्या, साहेब बघा इथं असं आहे हे आपल्या.
हं, हं. हं.
पण त्यांना काही एकच काम नाही ना, सगळीच काम आहेत.
बरोबर.
जसं आता आम्ही आलो की दादा आम्हाला हे पाहिजे, दादा ते पाहिजे, साहेब असं पाहिजे, साहेब म्हणतो आम्ही, पण परत तिथंच.
हं. हां.
पण मार्ग काढायला पाहिजे, थांबलं नाही पाहिजे.
हं. हं, हं.
आज ना उद्या ह्या फॅसिलिटीज नक्कीच येतील.
बरोबर. हं.
आणि आपल्या गव्हर्नमेंटचं चाललेलं पण आहे की इथं 36 ऑलिम्पिक इंडियामध्ये आपण आता त्याचा सर्व्हे पण चालू आहे की इंडियामध्ये जर ऑलिम्पिक होणार असेल मग तेवढं पार्टिसिपेशन पण आपल्या इंडियाच्या लोकांचं पाहिजे, मुलांचं पाहिजे, किंवा त्या लेवलला तरी तुम्ही गेला पाहिजे.
हं. बरोबर. चालू आहे. हां. हां. तेवढं पाहिजे. पाहिजे. अगदी, अगदी बरोबर.
आणि चालू आहेत तसे प्रयत्न आत्ता वरच्या लेवलला सगळ्या
गेलं पाहिजे. हं, हं, हं. म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांच्यामध्ये स्पार्क आहे, पण ग्राउंड लेव्हलला जाऊन तिथल्या लोकांनी जास्तीत जास्त पुढाकार घेऊन या विद्यार्थ्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
केला पाहिजे.
म्हणजे मग जे तुमच्यासारखे कोच असतील ते त्यांना बरोबर हेरून त्यांना योग्य गायडन्स करू शकतील.
बिलकुल.
तर आता मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला सचिन व्यास क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार जो मिळालेला होता तो साधारण किती साली मिळाला आणि त्याच्या बाबतीतला इन्सिडन्स काय होता नेमका?
कोचेस म्हटले की फाईट आली आणि कोच नुसतं ॲथलेटिक्सचा आहे असं देत नाही.
हो.
जिल्हा क्रीडा कार्यालयाचं कसं असतं की सगळ्या गेमची ती कॅल्क्युलेशन करतात, मग ज्याचं मार्किंग जास्त होईल त्याला तो मिळतं.
हं.
तसं माझं मार्किंग होत होतं, नाही पण होतं, तर तो भाग जाऊ दे.
बाय.
त्यावेळेला तो पुरस्कार 9-10ला मला मिळाला. तो पुरस्कार घेताना मी नव्हतो. तर इथं मी नमूद करेन, म्हणतात ना की एक स्त्री पाठीशी उभी राहिली पाहिजे.
हं, हं.
आता पुरुष पण उभा राहतो, स्त्री आता तो काय भाग, पण त्यावेळेला मात्र माझी मिसेस जी आता हे जी मी एवढं उधळतो उड्या मारतो ना <laughs> ते उर्मिला कदम ती प्रोफेसर आहे, कमला कॉलेजला आहे, ती लायब्ररीयन सायन्स आहे.
<laughs> अच्छा.
तिनं तिचं स्वतःचं करिअर बघितलं, हे वेडा आहे हा, हे असाच राहणार.
<chuckles> हां.
पण तिनं सगळं सांभाळलं, ती पाठीशी अगदी उभी राहिल्यामुळे मी हे पुढं केलं.
हं.
माझं सांगणं तेच आहे की कोणतरी पाठबळ पाहिजे बघा.
हं, हं. पाठबळ पाहिजे आपल्याला.
मग माझा लेकी ती माझं पाठबळ होतं, मी आपलं असंच, कारण ही गरिबाची मुलं, काही वेळेला मलाही पदरचं घालावं लागतं, आजही घालतोय मी, पर्याय नसतो, का ती वेळ महत्त्वाची त्या लेकरासाठी, असं म्हणून ती माझ्या पाठीशी होती आजपर्यंत, म्हणून मी इथपर्यंत हे अचिव्हमेंट केली.
हं, हं. हं, हं. हां. बरोबर, बरोबर. पर्याय हो. हं. हं. बरोबर.
म्हणून तो पुरस्कार तिनं घेतला तो, त्यावेळी मी स्पर्धेला बाहेर गेलो होतो.
अच्छा. ओके. हं, हं.
मला एवढा अभिमान वाटला ना की तिनं घेतला, आणि खरं तर तो तिचाच अधिकार आहे.
घेतला तो पुरस्कार. हां. बरोबर. खरंच अभिमानाची गोष्ट होती.
हो हो.
आता ॲथलेटिक्समध्ये तुमचे 2 आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत. तसंच राष्ट्रीय आणि राज्य पदक विजेते सुद्धा खेळाडू तुमचे भरपूर राहिलेले आहेत. तुम्ही खूप खेळाडू घडवलेत आणि आता सध्या तुम्ही वेगवेगळ्या खेळांसाठी जिल्हा सचिव म्हणून काम पाहताय. तर एक खेळाडू, त्याच्यानंतर एक कोच म्हणजे एक प्रशिक्षक आणि आता जिल्हा सचिव, ही सगळी जबाबदारी सांभाळत असताना तुम्हाला काही वेगळं जाणवतं त्याच्यामध्ये?
भरपूर. कोचिंग फील्ड वेगळं, प्रशासन वेगळं. कारण कसं होतं, प्रशासनामध्ये मग कमेंट्स येतात, हां हाच कोच हाच सगळं हेच करतो, हा प्रॉब्लेम येतो.
हं. हां, हां, हां. बरोबर.
परंतु इथं आता आणखी एक मला थोडंसं की ठीक आहे ना, आता मी केलं, माझ्या मागे कोण उभे राहायला तयार नाही आहेत, नवीन पिढी यायला तयार नाही आहे.
हं. हं, हं.
ॲथलेटिक्समध्ये माझ्या गन फायर करतो मी, स्टार्टरचं काम करतो, लोक नवीन यायलाच तयार नाही आहेत.
हं.
आमचं पोट चालत नाही, मग आम्ही कसं येऊ, मग आमचं कुठं चालत होतं, आम्ही पण धडपडूनच आलो ना, आम्हाला काय डायरेक्ट गव्हर्नमेंट आल्यानं उचलल्याने नोकरी असं नाही आहे.
हं. हां, हां. नाही. असं नाहीये.
सांगण्याचा उद्देश हा की जी सिनियर मुलं आहेत आमच्या नंतरची आता येत आहेत, काही पोलीस डिपार्टमेंटची चांगली खेळाडू आहेत, राज्य राष्ट्रीय पदक विजेते येत आहेत, ते नवीन पिढी ही आता जागी झाली पाहिजे.
हं. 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 हं.
जसं आम्ही पूर्वी पंचपरीक्षेला बसत होतो, आता सगळ्या संघटनेची लोकं पंचपरीक्षा उभं करतात, पण तिकडं कोण जात नाही.
अच्छा.
पंचपरीक्षा पण दिली पाहिजे, नवीन पिढी आली पाहिजे, तर हे चक्र कसं चालणार?
हं. बरोबर. याच्यासाठी तुम्ही काही त्यांना वेगळं मार्गदर्शन करता का?
हो, करतो आपण.
तुमचे जे सीनियर येतात ते?
आपण दर वर्षाला किंवा 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर आपण त्यांना मार्गदर्शन करतो, पंचपरीक्षा घेतो किंवा राज्य पंचपरीक्षेला बसवतो त्यांना आपण.
हं. हं. अच्छा.
नवीन नवीन कोचेस, आता परवा आमच्यातल्या नेहा शिंदे म्हणून ती स्वतः खेळते, ती आता कोचिंग पण करते.
बरं.
ती आता विद्यापीठ असल्यामुळे लहान मुलं मुलींना घेऊन ती परवा पुण्याला पण जाऊन आली. असे आम्ही कॅम्प अटेंड करतो, अरेंज करतो, मुला मुलींना प्रोत्साहन करतो की तुम्ही तिथे जा, तिथले कोचिंग बघा, तिथलं सिस्टीम बघा, त्या सिस्टीमप्रमाणे तुम्ही इकडे या.
हं, हं, हं. अच्छा. हं. हं.
मग त्या पद्धतीने ते अमराई क्लब जे आपले कलेक्टर आहेत, बाबा गुंजाटे तिथं आहेत, त्यांचा वरदहस्त असल्यामुळे त्यांनी आम्हाला खरोखर म्हणजे मी ह्या निमित्तानं एक विषय निघाला म्हणून सांगतो की तिथली फॅसिलिटीज ते आम्हाला प्रोव्हाइड करतात, देतात.
अच्छा. अच्छा.
कधी क्लबचे मेंबर असू दे किंवा क्लबची जी सिस्टीम काम करते, प्रशासन यंत्रणा काम करते, आमच्या मुलांना गेले की ते तिथं देतात, जिम देतात, स्क्वॉश हॉल देतात, बॅडमिंटन देतात, आमच्या lawn tennis, soft tennis court देतात आपल्याला.
हं. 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 अच्छा.
तिथली फॅसिलिटी जी आहे ते देतात.
हं, हं.
अशी लोकं देणारी आहेत म्हणून आज मी इथपर्यंत पोचलो आणि नवीन मुलांना तिथपर्यंत न्यायचा मी प्रयत्न केला आणि करतोय पण.
हं. बरोबर. हं, हं.
माझ्या या श्रेयामध्ये त्यांचाही मोठा हातभार आहे मॅडम.
हं.
कारण आता एक स्क्वॉश हॉल आपल्या इकडं पश्चिम महाराष्ट्रात एकच आहे, एक स्क्वॉश हॉल.
एकच स्क्वॉश हॉल आहे ते.
रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग या भागातली ज्यावेळी विभागीय खेळायला मुलं येतात ती 2 दिवस अगोदर येतात, त्यांचा जिल्हा खेळतात, मग विभाग खेळतात, मग राज्याला जातात.
हं, हं. हं. मग राज्याला जातात.
म्हणजे एवढी त्या लोकांची मदत आहे.
हं, हं, हं.
त्याबद्दल मी या माध्यमातून सगळ्यांना मी धन्यवादच देईन की हे होणं गरजेचं आहे.
हां. होणं गरजेचं आहे.
आहेत देणेकरी आहेत, फक्त ते एकत्र यायला पाहिजे.
खूप आहेत तसे. एकत्र यायला पाहिजे आणि व्यवस्थित ट्रॅक पकडला म्हणजे ते सगळ्यांनाच त्या फॅसिलिटीचा आनंद घेता येईल तो.
होऊनच आहे. फक्त हे नवीन पिढीनं आता जाणलं पाहिजे, नवीन पिढी बाहेर पडली पाहिजे.
जाणलं पडली पाहिजे. अगदी बरोबर.
अजून मी किती दिवस पळायचं, मी पळणारच आहे, मी थांबत नाही, पण बाकीच्यांनी पण पळायला पाहिजे.
बरोबर आहे. हं. पळायला पाहिजे.
कारण आपल्याला ग्रासरूटला कॉम्पिटिशन ज्या वेळेला होईल त्यावेळेला वरच्या लेवलला ते थोडं सोपं जाईल.
थोडं सोपं जाईल. अगदी बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी आपण सगळ्या फॅसिलिटी इथं ग्रासरूटला पुरवणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
इम्पॉर्टंट आहे बिलकुल.
अगदी बरोबर. रसिक श्रोते हो, असंख्य खेळ आहेत. या प्रत्येक खेळाच्या माध्यमातून आपल्याला नोकरीच्या संधीसुद्धा तितक्याच उपलब्ध आहेत. फक्त ते आपल्याला समजायला हवं, कारण कोणतीच गोष्ट सोपी नसते. पण ती सोपी करण्यासाठी त्याच्यामध्ये आपण सातत्य ठेवलं, त्यामधले बारकावे जर आपण ओळखले, समजून घेतले, गुंतागुंतीची वाटणारी गोष्ट प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी करून पाहण्याचा जर प्रयत्न केला तर ही गुंतागुंत सहजरित्या सोडवता येते आणि मग या संधीचं आपल्याला सोनं करता येतं. सगळे मार्ग कसे सोपे व्हायला लागतात. त्यासाठी खेळाचे नियम आपण समजावून घेतले पाहिजेत. सतत बदलत राहण्यापेक्षा कायम टिकून राहणं या ठिकाणी महत्त्वाचं असतं. स्वतःला जेव्हा यश मिळवायचं असतं तेव्हा स्वतःलाच झिजावं लागतं, कसून सराव करावा लागतो. सहभागी होण्याची तयारी दर्शवल्यानंतर येणाऱ्या प्रत्येक अडचणीचा सामना करण्याची जिद्दही आपल्यामध्ये निर्माण व्हायला लागते. नवीन पिढीनं याच्यामध्ये उतरणं गरजेचं आहे. ही जर नवीन पिढी वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून पुढे आली तर याचा सगळ्यांनाच आनंद होणार आहे आणि त्याचा लाभसुद्धा त्यांना होणारच आहे. या आणि अशा बऱ्याच गोष्टींवरची चर्चा आत्ताच आपण ऐकलीत अॅथलेटिक्स प्रशिक्षक राजेंद्र कदम सरांकडून. त्यांच्याशी बातचीत केली होती प्रेरणा साठ्ये यांनी. आज त्यांच्या या मुलाखतीचा 5वा भाग आपण ऐकला. अजूनही काही गोष्टींची चर्चा बाकी आहे, पण ती आपण पुढच्या कार्यक्रमामध्ये करणार आहोत, कारण आजच्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली. तेव्हा पुन्हा भेटणार आहोतच पुढच्या क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये. आता मात्र या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीयुत श्रीनिवास जरंडीकर यांच्यासह मला प्रेरणा साठेला आता निरोप द्या. नमस्कार.